नमस्कार. आजचा व्हिडिओ एका अजून महत्त्वाच्या टॉपिकवर. तो टॉपिक म्हणजे झोप, आपली झोप. तुम्हाला सगळ्यांनाच हे माहिती असेल की शांत झोप असणं, शांत झोप लागणं हे एका चांगल्या शारीरिक आणि मानसिक आणि भावनिक काय म्हणता येईल आरोग्याचं लक्षण आहे. म्हणजे तुम्ही शारीरिकदृष्ट्या पण हेल्दी आहात, तुम्ही भावनिकदृष्ट्या पण हेल्दी आहात, तुम्ही मेंटली म्हणजेच वैचारिकदृष्ट्या पण हेल्दी आहात आणि सगळ्याच अर्थाने म्हणजे व्यक्तीच्या आयुष्यात त्याला जे काही लौकिक अलौकिक यश मिळवायचं असतं तर त्या सगळ्यांवर एक महत्त्वाचा, त्या सगळ्यांवर परिणाम करणारा एक महत्त्वाचा घटक असतो, तो म्हणजे आपली झोप हा असतो. तर ही झोप चांगली व्हावी आणि आजकाल आपण बघतो आहे की लोकांना झोपेशी संबंधित खूपच समस्या नेहमी निर्माण होत आहेत. तर ही शांत झोप आपली व्हावी किंवा आपण जे म्हणतो ना, किंवा आजकाल खूप जण माझ्याकडे येतात आणि ते मला असं म्हणतात की मॅडम आमचं ना आमच्या विचारांवर नियंत्रणच नाही आहे, आम्ही ना खूप सतत अतिविचार करत असतो आणि ते अतिविचाराचं प्रमाण इतकं असतं की झोपेतसुद्धा आम्ही विचारच करत असतो आणि त्यामुळे आमची झोप शांत होत नाही. अशी समस्या घेऊन पण माझ्याकडे बरेच जण येतात. तर झोप चांगली होण्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची असते, ते म्हणजे आपल्या शरीराचा किंवा आपल्या बॉडीचा, ज्याला मेटाबॉलिझम रेट असं म्हणतात, तो चांगला असणं गरजेचं आहे. आणि ते चांगला करण्याचं काम काय करतं तर एक्सरसाइज किंवा व्यायाम जर आपण केला तर त्याने तो मेटाबॉलिझम रेट सुधारतो आणि त्याने आपल्या झोपेची क्वालिटी म्हणजे झोपेची गुणवत्ता पण सुधारते. म्हणजे काय तर आपली झोप शांत व्हायला त्यातून मदत होते. पण त्याचबरोबर अजूनही काही दुसरे उपाय आहेत, तर त्यातला एक उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याला आपण डिटॅचमेंट असं म्हणतो. डिटॅचमेंटचं एक प्रोसेस आपण त्याला म्हणू किंवा ध्यान किंवा एक प्रक्रिया आपण त्याला म्हणू. तर रोज रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी हे करायचं आहे आणि खूप साधी सोपी एक्सरसाइज आहे. तसं तर तुम्ही दिवसभरातनं जेव्हाही तुम्हाला कधी असं खूप अस्वस्थ वाटलं किंवा खूपच आपल्याला असं वाटतंय की आपल्याला खूप अतिविचार येत आहे किंवा एखाद्या गोष्टीचा आपल्याला खूपच ताण येतो आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी एकदम ज्याला आपण असह्य होणं म्हणतो किंवा आता म्हणजे आपल्या आयुष्यात किंवा इतके विचार आपल्या मनामध्ये येत आहे ना की आपण त्या विचारांचा वेग थांबवू शकत नाही आहे, विचारांची स्पीड थांबवू शकत नाही आहे किंवा एकदम असं जसं आपला फोन कसा आपण खूप काम केल्यानंतर कधी कधी आपला फोन किंवा आपला लॅपटॉप हँग होऊन जातो, तसं माणूस म्हणून आपण जर का कधी हँग झालो तेव्हा पण तुम्ही हा उपाय करू शकता. बेसिकली या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण त्याची प्रोसेस एक्सप्लेन करणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट ते मेडिटेशनच करणार आहोत. म्हणजे काय करू शकतो आपण, मग मी त्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट ते मेडिटेशनच करणार आहे. आणि तुम्ही मग काय करू शकता ना, रोज रात्री झोपताना ते मेडिटेशन लावून तुम्ही ते ॲज it is करू शकता. किंवा मग एकदा तुम्हाला कळलं की तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने पण ते करू शकता. पण कसं असतं, सुरुवातीला आपल्याला समजण्यासाठी, लक्षात येण्यासाठी आपण कोणाची तरी मदत घेतली किंवा असा एखादा व्हिडिओ तुम्ही प्ले करून केला त्या आधारे तरीसुद्धा चालेल. तर ह्या व्हिडिओमध्ये त्याची प्रोसेस समजून घ्या, कारण प्रोसेस महत्त्वाची आहे. तुम्हाला फक्त करायचं म्हणून करायचं नाही आहे, तुम्हाला खूप आतून ते मेडिटेशन करायचं आहे, ती प्रक्रिया करायची आहे. ठीक आहे, की त्याच्यामध्ये तुमचं शरीर, तुमचं मन आणि तुमच्या भावना आणि तुमची एनर्जी या चारही गोष्टी पूर्ण कॉन्सन्ट्रेट होऊन जर का तुम्ही हे मेडिटेशन केलं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट जाणवेल. जसं आपण म्हणतो ना की एखादा विद्यार्थी आहे, तो 2च तास अभ्यास करतो आणि ते फक्त परीक्षेच्या काळातच करतो, तरीसुद्धा त्याला चांगले मार्क येतात. आणि काही जण असतात की ते वर्षभर अभ्यास करतात तरी त्यांना चांगले मार्क येत नाही, ते 10 तास अभ्यास करतात तरी त्यांना चांगले मार्क येत नाही. का नाही येत? कारण तो कधी कधी 2 तास अभ्यास करणारा जो विद्यार्थी असतो ना, त्याने ते एकाग्रतेने केलेला असतो, म्हणून ते वाक्य एकदाच वाचलं की त्याच्या लक्षात राहतं, त्याला पाठ होऊन जातं. आणि आपण जर ते लक्ष देऊन केलं नाही तर आपल्याला ते लक्षात राहत नाही, असं की नाही? मग एखादी गोष्ट आपण जेवढी जास्त कॉन्सन्ट्रेशननी केली तेवढी जास्त ती म्हणजे आपण तिच्यावर जेवढं जास्त एकाग्र होतो तेवढं पटकन ती गोष्ट फ्रुटफुल व्हायला किंवा त्याच्यातून बेनिफिट व्हायला आपल्याला त्यातून मदत होते. त्याच्यामुळे हा उपाय त्याच्यामुळे हे मेडिटेशन तुम्ही खूप एकाग्रतेने करायचं आहे. ठीक आहे. ती एकाग्रता आणण्यासाठी जसं आता समजा रात्री तुम्ही झोपण्यापूर्वी तुमच्या अंथरुणावर बसले, ज्या अंथरुणावर तुम्ही जिथे तुम्ही झोपता, पलंग असेल, खाली गादी टाकून असेल तुमच्या घरात, तिथे तुम्ही बसून हे करू शकता. काय करायचं आहे तर तुम्ही बसायचं आहे, रिलॅक्समध्ये बसायचं. असं तुम्ही मागे टेकून बसले, कशाचा आधार घेऊन पाय पसरून बसले तरीसुद्धा चालतं, पण जर का तुम्ही मांडी घालून केलं तर जास्त त्याचा बेनिफिट मिळतो. पण ठीक आहे, सुरुवातीचा काही काळ तुम्ही तुमच्या हिशोबाने ते करा. ठीक आहे, बसायचं आहे. जर का तुमच्या डोक्यामध्ये अतिविचार सुरू असतील आणि तुम्हाला ते विचार जर का थांबवता येत नसतील तर मग सुरुवातीला तुम्ही काय करा, 2 मिनिटं डोळे बंद करा आणि आपल्या ओठांद्वारे चष्मा काढून ठेवायचा आहे. आणि म्हणजे जे चष्मा लावतात त्यांनी हे मेडिटेशन करताना चष्मा काढून ठेवायचा आहे. साधे सैलसर कपडे घालायचे, म्हणजे आपण झोपताना कशी तयारी करतो की साधे कपडे घालणं, सैलसर कपडे घालणं, चष्मा काढणं, केस असतील तर ते केस बांधून घेणं, जसं लेडीज असतात बघा, हातातले घड्याळ काढून घेणं, कानामध्ये काही मोठं घातलं असेल कानातले वगैरे ते काढून ठेवणं, डोक्याला काही टोचणारं एखादं चॉप तुम्ही क्लचर लावलं ते काढणं. आपण झोपताना कसं एकदम कम्फर्टेबल होऊन झोपतो की नाही, तसं एकदम कम्फर्टेबल फिजिकली पण व्हायचं. म्हणजे आता समजा तुमची मान आहे, तुम्हाला मागे सपोर्ट पाहिजे, तर तुम्ही असं मागे सपोर्टला काहीतरी एखादी छोटी पिलो घ्यायचं, असं पूर्णपणे तुम्ही रिलॅक्स आधी बसायचं आहे. ठीक आहे. मग रिलॅक्स बसल्यानंतर सुरुवातीला तुम्ही काय करू शकता, हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये हे सगळं डायरेक्ट सलग करणार आहे, इथे मी फक्त तुम्हाला टप्प्याटप्प्याने एक्सप्लेन करते. तुम्ही काय करू शकता, तुमचं विचारांचं कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठी, ठीक आहे, किंवा तुमच्या डोक्यातले सगळे विचार बंद होण्यासाठी तुम्ही सुरुवातीला काय करू शकता, डोळे बंद करून आपल्या ओठांद्वारे हे असं ओठांद्वारे फक्त मकाराचं उच्चारण करायचं आहे. किती मिनिटं? 1 मिनिटं, 1.5 मिनिटं, 2 मिनिटं खूप झालं. ठीक आहे, ते तुम्ही करू शकता. म्हणजे याने काय होतं ना, तुमच्या डोक्यातले सगळे जे विचार आहे ना ते थांबतात, ते स्टॉप होतात. ठीक आहे, हे झालं पहिलं. आता ॲक्च्युली मेडिटेशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर या मेडिटेशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आयुष्यात आपण जन्माला आल्यापासून जे जे काही जमा करून ठेवलेलं आहे ना, ते सगळं जे आपण आपल्या डोक्यावर जमा करून ठेवलंय, आपण आपल्या मनामध्ये जमा करून ठेवलंय, आपल्या शरीरावर जमा करून ठेवलंय, ते सगळं उचलून असं बाजूला ठेवायचं आहे. कळलं का तुम्हाला? डिटॅचमेंट शब्दाचा अर्थ लक्षात आला का? डिटॅच म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीपासून अंतर राखणं, त्याला आपण म्हणतो डिटॅच किंवा वेगळं होणं, बरोबर की नाही? मग आपल्याला या सगळ्या गोष्टींपासून वेगळं व्हायचं आहे, थोडंसं अंतर राखायचं आहे. म्हणजेच सोप्या भाषेमध्ये मी अजून तुम्हाला समजवायचं तर काय करायचं, आपण काय करतो बघा, आपलं आयुष्य जगत असताना खूप सगळ्या गोष्टी असतात ज्या आपण आपल्या म्हणून त्या गोष्टी करत असतो. म्हणजे काय, ऑफिसमध्ये आपण काहीतरी काम करत असतो तर आपण त्याची जबाबदारी आपण घेतलेलं असतो. जे काही तुमच्यावर, जे काही पद तुम्ही भूषवता, जे काही काम तुम्ही करता, तिथे तुमची काहीतरी जबाबदारी आहे, मग त्याला तुम्ही आपली म्हणून निभवता. तुमचे जे नाते गोते आहेत, अगदी म्हणजे नवरा बायकोचं नातं किंवा मुला मुलीचं नातं, किंवा तुम्ही स्वतः आई वडील असता, किंवा तुम्ही कोणाचा तरी मुलगा मुलगी असता, कोणाचे बहीण भाऊ असता, कोणाचा मित्र असता, कोणाचे शेजारी पाजारी असता, प्रत्येक नाते असतात की नाही आपल्या आयुष्यात, हे सगळं आपण जमा करून ठेवलेलं असतं, बरोबर की नाही? या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला थोडंसं अंतर राखायचं आहे. म्हणजे कसं, तर या सगळ्या गोष्टी असतात, जसं पावसाळ्याच्या दिवसामध्ये असतं, आपल्याला घरातून बाहेर पडायचं आहे, पण आपल्याला माहिती आहे की पाऊस पडणार आहे. मग आपण सोबत काय करतो, एक रेनकोट किंवा छत्री घेऊन जातो. म्हणजे काय, त्या पावसामुळे आपण भिजणार नाही. मग तो जो रेनकोट किंवा तो छत्री म्हणजे काय असती, पावसापासून आपल्याला वेगळं राहण्यासाठी मदत करते की नाही ती छत्री किंवा तो रेनकोट. म्हणजे काय, आपण पावसापासून थोडे डिटॅच राहतो. म्हणजे पाऊस पडतो पण तुम्ही पावसात भिजत नाही, बरोबर की नाही? मग तसंच आपल्या आयुष्यात ही जी सगळे नाते गोते, आपल्या कामाचा व्याप असेल, आपल्या स्वप्नांचा व्याप असतो, आपल्या ध्येयांचा व्याप असतो, आपल्या भूतकाळातल्या गोष्टींचा व्याप आपल्यावर असतो. आपल्या आयुष्यात आपण स्वतःशी भरपूर गोष्टी जोडून घेत असतो जीवन जगताना. ठीक आहे, भूतकाळ असेल, भविष्यकाळ असेल, आपल्या ओळखीच्यांचा भूतकाळ भविष्यकाळ असतील, त्याच्या आयुष्यातल्या समस्या असतील, आपल्या आयुष्यातल्या समस्या असतील, जगातल्या समस्या असतील, प्रत्येक गोष्ट आपण आपल्यात घेत असतो की नाही दिवसभरातून किंवा पूर्णच आयुष्य जगताना. आता फक्त आपल्याला काय करायचंय, त्या गोष्टी थोड्याशा फक्त झोपेपुरत्या त्या काढून ठेवायच्या. मग सकाळी उठल्यावर परत ते तुम्ही तुमच्या डोक्यावर घ्या, परत तुम्ही तुमचं चालायला. जसं आपण जातो घरी आल्यावर आपण तो रेनकोट काढून ठेवतो की नाही, घरी आल्यावर आपण आपल्या नॉर्मल कपड्यामध्ये. तसंच तुम्ही काय करायचंय, रात्री झोपताना हे सगळे गोष्टी ज्या आहे ना त्या तुमच्यापासून बाहेर काढून ठेवायच्यात. रात्री झोपताना तुम्ही एक असं रेनकोट घालायचं आहे या मेडिटेशनद्वारे की ते तुम्हाला या सगळ्या गोष्टींपासून डिटॅच करेल. की या सगळ्या गोष्टी तर तुमच्या आयुष्यात असतील पण त्या तुमच्या झोपेवर तुमच्यावर परिणाम करणार नाहीत. जसं पाऊस तर मुसळधार पडतोय पण मी रेनकोट घालून मस्त त्या पावसात चालतोय, मला काहीच टेन्शन नाहीये. का? कारण की रेनकोट आहे माझं संरक्षण करायला किंवा छत्री आहे माझं संरक्षण करायला. तसंच या सगळ्या गोष्टी तर आहे, तुमची नोकरी आहे, तुमचा जॉब आहे, तुमचं काम आहे, तुमचा बिझनेस आहे, तुमचं शिक्षण आहे, तुमची परीक्षा आहे, तुमचा अभ्यास आहे, तुमचं घरदार आहे, तुमचं सुखदुःख आहे, नातलग आहे, मित्रमंडळी आहे, कोणी चांगलं बोलणारे, कोणी वाईट बोलणारे आहे, ऑफिसमध्ये बॉस आहे तो नेहमी ओरडत असतो, कोणीतरी अजून तुमचे कलिग आहे ते तुमच्या विरुद्ध काहीतरी कटकारस्थानं करता, घरात कोणीतरी तुमच्याशी घालून पाडून बोलत असतं. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात त्याला जसं वागायचं तसं तो तुमच्याशी वागतो आहे आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर चांगला आणि वाईट दोन्ही परिणाम होतोय. जे लोक चांगलं वागताय त्याने तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीतरी चांगल्या गोष्टी मिळतात आहे, कोणी लोक तुमच्याशी वाईट वागताय त्याने तुमच्या आयुष्यात तुमचं काहीतरी वाईट घडतं आहे. सगळं तुमच्या आयुष्यात घडतं आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यापासून थोडंसं अंतर राखायचं आहे. फक्त झोपेचे ते 4-5 तास, किती तास तुम्ही झोपता, 6 तास, 7 तास, 8 तास वगैरे वगैरे. ठीक आहे, याला म्हणतो आपण डिटॅचमेंटचं मेडिटेशन, डिटॅच होणं. ठीक आहे, मग आता हे करायचं कसं आहे, तर ते तुम्हाला मानसिक स्तरावर करायचं आहे.
ठीक आहे. मानसिक स्तरावर कसं करायचं आहे, जसं मी आत्ताच हा व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला एकदम रिलॅक्स होऊन बसायचं आहे. मग आता रिलॅक्स होण्यासाठी काय करावं लागतं, जसं मी तुम्हाला म्हटलं, जसं रोज रात्री झोपताना आपण रिलॅक्स होतो. मग रिलॅक्स होतो म्हणजे काय करतो, सगळ्यात पहिले आपण चांगले म्हणजे कपडे जे घालतो ते असे थोडेसे ढगाळ कपडे घालतो, ठीक आहे, की ते कपडे आपल्याला टोचणार नाही. तर समजा आपल्या गळ्यामध्ये काही टोचणारी वस्तू आहे, आपल्या हातात काही टोचणारी वस्तू आहे, आपल्या डोक्यांमध्ये काही टोचणारी वस्तू आहे, आपण काय करतो ते सगळं काढून बाजूला ठेवतो. आपल्या डोळ्यांवर चष्मा असेल तो काढून बाजूला ठेवतो. आपल्या पायात आपण सॉक्स घातला किंवा काही चप्पल बुटं घालून कधी झोपतो का आपण? नाही, ते काढून ठेवतो. का? कारण झोपताना या गोष्टी आपल्या झोपेमध्ये अडथळा आणतात म्हणून, बरोबर की नाही? तुम्ही समजा झोपताना खूप असे घट्ट फिटिंगचे टाईटचे कपडे घातले तर तुम्हाला कम्फर्टेबली झोपता येईल का? नाही. त्याच्यानंतर झोपताना आपण काय करतो, थोडीशी मोठी जागा घेतो. म्हणायला आपल्या शरीराचा आकार एवढाच असतो, पण आपण अंथरूण मोठं टाकतो की नाही? का? कारण झोपताना आपण इकडं जातो तिकडे जातो, मग आपल्याला काय वाटतं, बाबा झोपेत आपल्याला काही डिस्टर्ब नको, म्हणून आपण थोडीशी मोठी जागा घेऊन झोपवतो की नाही. समजा लहान लेकरू आहे, आपण लहान लेकरांना झोपवताना थोड्या मोठ्या बेडवर झोपवतो की बाबा लेकराला अडचण नको, बरोबर की नाही, त्याची झोप शांत व्हायला पाहिजे, ठीक आहे. म्हणजे त्या गोष्टीने तुमची झोप डिस्टर्ब नाही झाली पाहिजे. मग इथे पण या सगळ्या गोष्टी आपल्याला मेंटली करायच्या आहेत. म्हणजे कसं, तुम्ही असं इमॅजिन करायचं आहे की तुमच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहे, समस्या आहेत, जे जे काही आहे ना, ते सगळं तुम्ही तुमच्यावरून उतरवलं आहे आणि असं बाजूला ठेवून दिलेलं आहे. जसं समजा आपल्याला रात्री आपण पलंगावर जातो झोपण्यासाठी, मग आपण काय करतो, हा असा चष्मा काढतो आणि तिथे कुठेतरी बाजूला टेबल असेल, खुर्ची असेल, जे काही तुमच्या घरात असेल, तुम्ही रोज रात्री तुमचा चष्मा, तुमची घड्याळ, जर लेडीज असतील तर तुमच्या डोक्याचं क्लचर, या सगळ्या वस्तू तुम्ही तिथे काढून ठेवता की नाही? एक्झॅक्टली हे सगळं तुम्हाला आता तुमच्या कल्पनाशक्तीने किंवा तुमच्या वैचारिक स्तरावर करायचं आहे. तुम्हाला असं इमॅजिन झालं पाहिजे, तुम्हाला असं ते आतून फील झालं पाहिजे की ती वस्तू जी तुमच्या आत बसलेली आहे, दडून बसलेली आहे आणि रोज दिवसभर 24 तास ती गोष्ट तुमचा पाठलाग करत असते, ती तुम्ही उतरवली आहे आणि अशी बाजूला त्या टेबलवर ठेवून दिलेली आहे. ठीक आहे. असं आता पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा मी ॲक्च्युअल मेडिटेशनचा व्हिडिओ रेकॉर्ड करेल तेव्हा तुम्ही ही गोष्ट, तुम्ही ती तुमच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट इमॅजिननी तशी तुमच्यातनं उतरवून बाहेर काढून ठेवायची आहे.
ठीक आहे. तर आता काय काय गोष्टी तुम्ही काढायच्या आहेत झोपताना, एकदम बेसिकपासून ते उच्च लेवलपर्यंत सगळं काही. म्हणजे कसं, या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त उदाहरण देते, पुढच्या व्हिडिओत आपण ते सगळं आपण ते करायचंच आहे, म्हणजे मानसिकदृष्ट्या ते करायचंच आहे. ठीक आहे. कसं, पहिला विचार काय, म्हणजे आपण काय म्हणायचं आहे की ती जी गोष्ट, ती गोष्ट म्हणजे मी नाही आहे सध्या, हे झोपेचे 8 तास, म्हणून आपल्याला तिला बाजूला काढून ठेवायचं आहे. मग आपण काय म्हणायचं आहे, मी माझं शरीर नाही, मी माझं मन नाही, मी माझी बुद्धी किंवा माझे विचार नाही, मी माझे विचार नाही, मी माझं सुख नाही, मी माझं दुःख नाही, मी माझं ध्येय नाही, मी माझे स्वप्न नाही, मी माझा भूतकाळ नाही, मी माझे नातलग नाही, मी माझं ऑफिस नाही, मी माझा बिझनेस नाही, मी माझे मित्रमैत्रिणी नाही, मी माझी पॉझिटिव्हिटी नाही, मी माझी निगेटिव्हिटी नाही, मी माझी सगळी संपत्ती नाही, मी माझं सगळं दुःख दारिद्र्य नाही, मी माझं अपयश नाही, मी माझं यश नाही, मी माझे सगळे फ्युचर प्लॅन्स नाही, मी माझ्या आयुष्यातले सगळे वाईट माणसं नाही, मी माझ्या आयुष्यातले सगळे चांगले माणसं नाही, मी माझी जात नाही, मी माझा धर्म नाही, मी माझं शरीर नाही, मी माझ्या शारीरिक तक्रारी नाही, मी माझ्या मानसिक तक्रारी नाही, मी माझ्या भावना नाही, मी माझं दुःख नाही, मी माझा राग नाही, मी माझा द्वेष नाही, मी माझी घृणा नाही, मी माझी पसंत नाही, मी माझी नापसंत नाही, मी माझं आवडीचं जेवण नाही, मी माझं नाआवडतं जेवण नाही, मी माझे गुण नाही, मी माझा दोष नाही. आलं का लक्षात? या सगळ्या गोष्टी ज्याचा उल्लेख मी आत्ता केला, लागलं तर परत व्हिडिओ रिवाइंड करा आणि परत ऐका. या सगळ्या गोष्टींसोबत आपण स्वतःला आयडेंटिफाय केलेलं असतं. आणि या सगळ्या गोष्टी ज्याचा मी आत्ता उल्लेख केला, या सगळ्या गोष्टी सतत तुमच्या डोक्यामध्ये गुणगुण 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 गुणगुणत असता. असा कोणीतरी या पृथ्वीवर माणूस आहे का की दिवसातला 1 मिनिट पण या सगळ्या विचारांपासून तो हटलेला असतो? नाही. म्हणजे असतात जे आमच्यासारखे योगा मेडिटेशन करणारे लोक असतात ना, ते असतात की आम्ही जर ठरवलं आता या ठिकाणी एकदम शांत बसायचं, ते म्हणतात ना एकदम निर्विचार होणं, मनामध्ये एक पण विचार नाही, काहीच मनामध्ये म्हणजे असे काही विचार नाही ना चांगले ना काही काही नाही, एकदम निर्विचार होऊन आपला मेंदू एकदम शांत, तसं शांत होऊन बसणं असं कोणाला जमलं आहे का? तर हो, जे लोक हे मेडिटेशन रेग्युलरली करतात त्यांना ते जमतं.
तर तुम्ही आता काय करा, हे झोपेपुरतं करा निदान, म्हणजे याने काय होईल, तुमची झोप शांत होईल. नाही तर काय होतं, तुमच्या डोक्यात पण विचारांचं चक्र सुरूच असतं. तुम्ही झोपताना काय विचार करता आपण माहिती का? आपण ना, मी तुम्हाला सांगते, लोकांची झोप आजकाल इतकी डिस्टर्ब का होतीये, ते ना झोपण्यापूर्वी प्रत्येकाला आजकाल सवय मोबाईल बघणं आणि इंस्टाग्राम, फेसबुक, ते काय काय रील्स, कुठले कुठले सोशल मीडिया अकाउंट आहे तिथे बघणं. मग तिथे ना तुम्हाला एखादा काहीतरी वाईट विचार दिसतो की जगात सगळे स्वार्थीच लोकं आहे, जगात स्वार्थीपणा खूप वाढला आहे. मग लगेच तुम्ही ती रील बघता किंवा ते काहीतरी ते कोट बघता, ते थॉट बघता आणि मग तुमच्या मनामध्ये पण आज दिवसभरात कोणीतरी तुमच्याशी वाईट वागलं, तुमच्याशी स्वार्थीपणाने, तुमच्या ऑफिसमधला एखादा मित्र आहे समजा, एखादी मैत्रीण आहे आणि ती नेहमी काय करते ना, तिचं गरज असेल, तिचं काही काम असेल तरच ती तुम्हाला फोन करते. मग लगेच तुम्हाला ती आठवते. मग ती आठवल्यानंतर तुम्हाला 4 दिवसापूर्वी कोणीतरी असंच काहीतरी तुमच्याशी वाईट वागलं, तुमच्याशी स्वार्थीपणाने वागलं, त्याची आठवण येते. मग ते काय होतं, <coughs> जसं ते मारुतीचं शेपूट असतं की नाही, ते कसं लांबत जातं, तसं तुमची ही जी मेमरी आहे किंवा तुमची जी स्मृती आहे, ती स्मृती काय करती, एका विचाराचं बोट पकडून दुसरा विचार, दुसऱ्या विचाराचं बोट पकडून तिसरा विचार, असे एक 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 विचाराचं तुमचं शेपूट जे आहे ना ते लांबतच जातं. आणि त्याने काय होतं माहिती का, तुमच्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की हे जग ना खूप स्वार्थी आहे. आणि मग त्याचं तुम्हाला टेन्शन येतं की आता माझं कसं होणार, माझ्या आसपास तर सगळे स्वार्थी लोकं आहे, कोणीच माझी मदत करणारं नाही आहे, मग मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, कसं पूर्ण होणार आहे. आणि तुमच्या मनात काहीतरी निगेटिव्ह विचार येतो, काहीतरी भीती येते आणि मग तुम्ही झोपता तो विचार करत करतच, आणि मग झोपेत काहीतरी तुम्हाला वाईट स्वप्न पडतं. मग परत सकाळी उठून तुम्ही परत एखाद्या ज्योतिषाकडे जाता किंवा परत तुम्हाला काहीतरी वाटतं की मग तुम्ही येतात आणि तुम्ही काय म्हणता, मॅडम मला ना सतत निगेटिव्ह स्वप्न पडत राहतं, मला ना खूप वाईट वाईट स्वप्न पडता. का पडता? कारण तुम्ही झोपताना तसा विचार करून झोपले होते. मग बेटर तुम्ही झोपताना या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला डिटॅच करून झोपा. ठीक आहे. तर आता तुम्ही काय करायचं आहे, आता समजा हे तर मी तुम्हाला उदाहरण म्हणून दाखवलं, पण तुम्ही पण तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी ज्या तुम्हाला नेहमी खूप अशा त्रास देणाऱ्या आहेत, की आता समजा तुमच्यावर खूप आर्थिक कर्ज आहे, तर तुम्ही ते पण बाजूला करायचं आहे. समजा तुमच्याकडे नोकरी नाही, तुम्ही बेरोजगार आहे, तर तुम्ही झोपताना ते पण विचार करायचा आहे की मी म्हणजे माझी बेरोजगारी नाही, कारण मी म्हणजे ते नाही आहे ना, ती माझी सध्याची अवस्था आहे ना. की समजा आता या क्षणी एखादा माणूस आहे आणि त्याच्यावर 25 लाख रुपयाचं कर्ज आहे, तर आपण त्याचं वर्णन करताना काय म्हणतो की तो माणूस कर्जबाजारी आहे, बरोबर? पण कर्जबाजारी ही त्याची परमनंट अवस्था आहे का? त्याचं परमनंट स्वरूप आहे का? नाही, सध्या त्याच्यावरती ओझं झालेलं आहे की नाही? किंवा समजा तुम्ही एखादी परीक्षेचा अभ्यास करताय आणि त्या परीक्षेत तुम्हाला समजा दोनदा अपयश आलेलं आहे, पण याचा अर्थ तुम्ही अपयशी आहात का? ती तुमची आयुष्यभराची ओळख आहे का? जसं माणसाचं नाव असतं, ते नाव त्याचं आयुष्यभरासाठी असतं की नाही? पण ती तुमची, तसं तुमची बेरोजगारी किंवा तुमचं अपयश, तुम्ही त्या परीक्षेत फेल झाले, तुम्ही कर्जबाजारी आहात किंवा तुम्ही तुमचं ऑफिसमध्ये प्रमोशन होत नाही आहे, मग तुम्ही समजा क्लास 3चे कर्मचारी आहात आणि तुम्हाला आता क्लास 1 पोस्ट मिळवायचे, तुम्हाला ऑफिसमध्ये तुमचं प्रमोशन पाहिजे आहे, किंवा तुमचा बिझनेस आहे, तुमच्या बिझनेसमध्ये सध्या तुम्हाला प्रॉफिट मिळत नाही आहे, सध्या बिझनेस तुमचा एकदम कमी प्रॉफिटमध्ये किंवा जेवढं तुम्ही भांडवल गुंतवलं तेवढंच तुमचे पैसे निघताय, मग तुमची सध्याची जी ही अवस्था आहे ती परमनंट आहे का? नाही. म्हणजे ते जगात ते एक वाक्य आहे ना की या जगामध्ये काहीच परमनंट नाही आहे, बरोबर की नाही? मग तुमची ती जी परमनंट, ती जी सध्याची अवस्था आहे ती परमनंट नाही आहे, मग तुम्ही ती स्वतःसोबत का जोडून घेताय? तुम्ही स्वतःवर तो शिक्का का लावून घेताय? हे चुकीचं आहे की नाही? जसं त्याने का त्या कोणत्या तरी पिक्चरमध्ये इथे ते वाक्य लिहून घेतो की मेरा बाप चोर है, तसं तुम्ही सध्या बेरोजगार आहात, तुमच्यावर कर्ज आहे, तसं ती तुम्ही इथं लिहून घेतलंय का की ते आयुष्यभर तुमची ती आयडेंटिटी, तुमच्यावर तो शिक्का आहे का आयुष्यभराचा? नाही. तुमच्या कपाळी कोणी लिहून ठेवलंय का तुम्ही कर्जबाजारी आहे, तुम्ही अपयशी आहे, तुम्हाला लग्नासाठी पोरींकडनं नकार येतो आहे, तुमच्या लग्नात अडथळे येते? ठीक आहे, आज ना उद्या ती गोष्ट घडणार आहे, पण तुम्ही काय करता, तो शिक्का स्वतःवर बसवून घेता, हे चुकीचं आहे. तर तो शिक्का पुसून टाका, निदान रात्री झोपेपुरता तरी तो पुसून टाका, ठीक आहे. तर मग आता मी तुम्हाला काही उदाहरण दिले आहेत, तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला ज्या ज्या गोष्टींमुळे टेन्शन येतं, तुम्हाला असं वाटतं की त्या गोष्टी म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या मोठ्या मोठ्या समस्या आहे, तर त्या समस्यांचा पण उल्लेख करायचा आहे की मी म्हणजे ती समस्या नाही आहे, ठीक आहे. आणि ती समस्या 24 तास जसं ती आपल्या डोक्यात घोळत असते की समजा आता एखादा माणूस आहे, त्याच्यावर त्याला नोकरी मिळत नाही किंवा त्याच्यावर कर्ज आहे, तर तो सतत दिवसभर सकाळी उठल्यापासून तोच विचार करतो ना की माझं कर्ज कसं फिटेल, कर्ज कसं फिटेल, किंवा बेरोजगार आहे तो काय म्हणेल मला नोकरी कधी मिळेल, नोकरी कधी मिळेल, कोणाचं लग्न जमत नाही तो म्हणेल माझं लग्न कधी जमेल, लग्न कधी जमेल. आपण सतत तोच विचार करत असतो की नाही. मग आता रात्री झोपताना तो जो विचार जो दिवसभर आपल्याला त्रास देतो आहे, सतत आपल्या डोक्यात, जसा एखादा तो तुम्हाला किडा माहिती आहे का, तो किडा असतो तो ना सगळं लाकूड पोखरणारा एक किडा असतो, तसं एक विचार आपला मेंदू सतत पोखरत असतो. त्या विचाराला तुमच्या आतून असं काढायचं आहे तुम्ही आणि असं बाजूला ठेवून द्यायचं आहे की पुढचे 7 तास 8 तास मला माझ्या मेंदूला शांतपणे झोपायचं आहे, माझ्या मेंदूला आराम करायचा आहे.
त्यामुळे सध्यापुरता तो विचार मी बाजूला ठेवतो आहे. ती जी विचारांची कॅसेट तुमच्या डोक्यामध्ये तुम्ही लावली आहे ना, विचारांची ती CD तुमच्या डोक्यात प्ले होतीये ना, तिला तुम्ही बंद करायचं आहे बटन दाबून. जसं रात्री झोपताना तुमच्या घरात जर तुम्ही अलेक्सावर गाणे लावून ठेवले असेल तर त्या अलेक्साला तुम्ही बंद करता की नाही? किंवा तुमच्या मोबाईलवर तुम्ही रात्री समजा झोपताना तुम्ही विचार केला, अरे हे गाणं ऐकत आपण झोपू आज, तुम्हाला आठवण आली, आपण काय करतो झोपताना ते गाणं बंद करतो मग झोपतो की नाही? मग तसं तुमच्या मेंदूमधले हे सगळे गाणे, हे सगळे विचाररूपी गाणे जे आहेत ना, ते बंद करा, जाणीवपूर्वक बंद करा. कळलं का? हे तुम्हाला इमॅजिननी म्हणजे तुमच्या कल्पनाशक्तीने करायचं आहे. अशी ती प्रत्येक गोष्ट जी तुम्ही तुमच्या हृदयावर घेऊन ठेवलेली आहे ना, ती अशी उतरवून ठेवायची. तुमच्या डोक्यात भरून ठेवलेली आहे ना, ती काढून अशी ठेवून द्यायची आहे तिथे. ठीक आहे. जसं एखादा राजा आहे तर राजाच्या डोक्यावर मुकुट असतो, मग तो झोपताना पण मुकुट घालून झोपतो का तो राजा? नाही ना, काढून ठेवतो ना. मग तसंच आहे, हे सगळ्या गोष्टी आपण जमा करून ठेवलेल्या आहेत ना, त्याला उतरवून ठेवा. ठीक आहे. कसं करायचं तुम्हाला कळलं. मी सांगते परत एकदा, एकाग्रतेने करा. ती गोष्ट तुमच्या आतून अशी काढून बाजूला ठेवा, पूर्ण मुळासकट तिला काढून ठेवा, तरच तुमची झोप शांत होईल, तरच तुम्हाला त्या गोष्टीपासून डिटॅच राहणं जमेल. ठीक आहे. आणि मग तुमची झोप शांत होईल. ठीक आहे. तर आता पुढच्या मेडिटेशनमध्ये डायरेक्ट तुम्ही ही गोष्ट, हे सगळं मेडिटेशन कसं करायचं आहे ते आपण डायरेक्ट करतो आहे. मी फक्त एकदा इन्स्ट्रक्शन देईल, ती इन्स्ट्रक्शन तुम्ही हळूहळू हळू बघा आणि त्याच्यानुसार तुम्ही हे मेडिटेशन करा.